प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. नगर शहरात गेली पस्तीस वर्षांपासून रुग्णसेवेत अग्रेसर असलेल्या देशपांडे हॉस्पिटलनं आता आपल्या सेवेचा विस्तार केलाय. सावेडी आणि पटवर्धन चौक येथे तीन अद्ययावत केंद्रांचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलंय. यामुळं आता रेटिना, नेत्रपटल आणि युरोलॉजीच्या प्रगत उपचारांसाठी नगरकरांना मुंबई, पुण्याला जायची गरज नाही. माय सिनेमासमोर सावेडी येथे झेनिथ क्लिनिकचं उद्घाटन देशपांडे हॉस्पिटलच्या पस्तीस वर्षातील जुन्या सहकाऱ्यांच्या आणि मुंबईचे प्रसिद्ध भूलतज्ज्ञ डॉक्टर सुवर्ण रणदिवे तसेच डॉक्टर अपर्णा रणदिवे यांच्या हस्ते झालं. सायंकाळी पाच ते नऊ बाह्यरुग्ण विभाग, प्रसूतीशास्त्र, वंध्यत्व निवारण, स्त्री पुरुष, जनरल सर्जरी, नेत्ररोग, सोनोग्राफी आणि रक्त तपासणी, संगणकाद्वारे वीर्य चाचणी तसेच अद्ययावत डी एन ए फ्रॅगमेंटेशन चाचणी तज्ज्ञ doctor Angad Randive, doctor Swarika Deshpande, doctor Swanit Deshpande, नेत्ररोग तज्ज्ञ आणि retina surgeon doctor Hiteshi Jain Deshpande यांच्या मार्गदर्शनाखाली या केंद्राचं उद्घाटन झालंय. त्यांचे पालक इंजिनियर राजीव जैन आणि इंदिरा जैन यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडला. रेटिना व्याधींसाठी ऑक्टास्कॅन, डोळ्यांची सोनोग्राफी, लेझर तंत्रज्ञान आणि मॉड्युलर ऑपरेशन थिएटर सर्व दर्जेदार नेत्रोपचार आता एका छताखाली उपलब्ध झालेत. या विभागाचं उद्घाटन मुंबईतील विख्यात युरोलॉजिस्ट डॉक्टर अजित सावंत, प्रमुख सायन हॉस्पिटल आणि डॉक्टर प्रकाश पवार यांच्या हस्ते झालं. डॉक्टर स्वनित हेमंत देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली येथे विशेष वेदनारहित किडनी स्टोन आणि प्रोस्टेट उपचार, शून्य स्पर्म असताना केली जाणारी मायक्रो टी ई एस ई शस्त्रक्रिया, व्हिडिओ युरोडायनामिक आणि रजोनिवृत्तीनंतरच्या लघवीच्या समस्यांवर इलाज इथं उपलब्ध होणार आहे. या संपूर्ण विस्तार सोहळ्याला सुप्रसिद्ध लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर हेमंत देशपांडे आणि स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रीती देशपांडे यांच्या प्रदीर्घ अनुभवाचं मार्गदर्शन लाभलंय. या उद्घाटन सोहळ्याला नगरमधील प्रतिष्ठित नागरिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.